Bhajpa किसान मोर्चाचे प्रदेश महामंत्री माननीय संदीप आबा गिड्डे पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी हा केंद्रबिंदू मानून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवणारे संदीप आबा गिड्डे पाटील यांना आज महाराष्ट्र राज्यात बळीराजाचा आवाज म्हणून ओळखले जात आहे. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळेसारख्या गावात अत्यंत गरीब कुटुंबात जन्माला आलेल्या आबांनी आपल्या कार्यकर्तृत्वावर आज संपूर्ण राज्यात आपला स्वतःचा वेगळा ठसा उमटवला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह केंद्र व राज्यातील सर्वपक्षीय नेत्यांशी असलेल्या थेट संपर्कामुळे राज्यातील बळीराजाला न्याय मिळवून देण्यात त्यांना यश मिळाले आहे. अनेक सामाजिक व राजकीय पदांवर काम करणाऱ्या आपल्या संदीप आबा गिड्डे पाटील यांचा आज वाढदिवस. आबांना दीर्घायुष्य लाभो हीच तासगावच्या गणरायाच्या चरणी प्रार्थना.